Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा. तर मंडळी, कोकणामध्ये जागा तुम्ही शोधत शोधत असाल, स्वस्त बजेटमध्ये जागा शोधत असाल, तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांना सर्वप्रथम विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेला हा 20 गुंठेचा प्लॉट आहे. भर वाडी वस्तीमध्ये, लोकवस्तीमध्ये, तसेच मराठा समाजाची, कुणबी समाजाची वस्ती असलेला हा प्लॉट आहे. वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. पूर्ण 20 गुंठेची जागा आहे. पूर्ण डेव्हलप प्लॉट आहे. प्लॉटमध्ये कोकणी कौलारू घर आहे, तसेच पाण्याची विहीर आहे आणि मोठमोठी आपूस आंब्याची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, तसेच रातांबीची झाडं आहेत आणि फुलझाडं आहेत. तसेच आवळा, सुपारी, नारळ याची झाडं या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. असा पूर्ण नटलेला प्लॉट आहे, पूर्ण सजलेला प्लॉट आहे, पूर्ण प्लांटेशन केलेली ही जागा आहे. तुम्ही बघू शकता, गावाकडे जे फिलिंग देतं आहे आपल्याला तसं हे कोकणी कौलारू घर बांधलेलं आहे. आतला दृश्य, हे लाईव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हा जो समोरचा ओटा आहे आणि ही पडवी आहे. पडवी आणि ओटा ही पूर्ण अशी मातीची आहे आणि शेणाने सारवलेलं आहे. अगदी नेचर टाईप, निसर्गामध्ये जे कोकणी कौलारू घर हवं आहे तसं हे कौलारू घर आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. आतमध्ये झोपाळा आहे, तसेच ओटा आहे, पडवी आहे, तसेच पाठच्या साईडला ओटा, पडवी आणि चूल आहे जेवण करण्यासाठी आणि या साईडला धान्य ठेवण्यासाठी पेटार आहे. तर अशा प्रकारची कोकणी कौलारू घरं जर विकत घ्यायचं असेल तुम्हाला आणि गावाकडे असा पूर्ण निसर्गाचा फिलिंग तुम्हाला ह्या ठिकाणी हवा असेल तर त्या लोकांसाठी आजचा हा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, भर ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत असलेला हा प्लॉट आहे. टोटली 20 गुंठेचा प्लॉट आहे आणि पूर्ण प्लांटेशन प्लॉटमध्ये केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची अधिकाधिक माहिती घेऊ शकता तुम्ही. ही जागा तालुका जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जमीन आहे. या जागेचं लोकेशन, इतर माहिती तुम्हाला प्रत्यक्ष भेटा तुम्ही. देवरुख येथे माझं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही कॉल करून भेटू शकता आणि ह्या जागेची पूर्ण व्हिजिट करू शकता आणि पूर्ण अशी ही जागा तुम्ही आपल्या नावे करून घेऊ शकता, कारण पूर्ण प्लॉट हा डेव्हलप आहे. तुम्ही बघू शकता, घराच्या पुढे अंगण आहे, त्या साईडला तुळस आहे आणि पूर्ण असं दगडी कंपाऊंड, प्लॉटला पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. घर बघू शकता तुम्ही, चिऱ्याचं बांधलेलं आहे, लाल चिरा या ठिकाणी दिसतो आहे. अशा प्रकारचं कोकणी कौलारू चांगल्या क्वालिटीचं घर आहे आणि चांगल्या सुस्थितीत, चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
तर मंडळी, अशी ही जागा तुम्ही बघायच्या इच्छेमध्ये असाल तर नक्कीच प्लॉटला व्हिजिट द्या. ही जागा पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला 300 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तुमच्या कारने तुम्हाला या ठिकाणी पोहोचण्यासाठी 5 ते 6 तास लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून येत आहे तर तुम्हाला 2 ते 2.5 तास या ठिकाणी तुमच्या कारने पोहोचण्यासाठी लागू शकतात. प्लॉटच्या आजूबाजूला वाडी वस्ती आहे, तसेच नेटवर्क आहे, मोबाईल नेटवर्क आहे, इंटरनेट आहे, वायफाय सेवा या ठिकाणी अवेलेबल आहे. प्लॉटमध्ये मोठीच्या मोठी झाडं आहेत, घराच्या पाठच्या साईडला झाडं आहेत, विहीर आहे, लाईट कनेक्शन आहे, पूर्ण असं डेव्हलप घर आहे. तुम्हाला या ठिकाणी काही डेव्हलपमेंट करायची नाही आहे, तुम्हाला येऊन फक्त राहायचं आहे. अशा प्रकारची शेतजमीन प्लस घर, 20 गुंठ्याचं घर आहे. त्यामध्ये सगळं या ठिकाणी डेव्हलपमेंट केलेलं आहे. तर नक्कीच मंडळी, अशी जागा तुम्हाला गावाकडे तुम्हाला घ्यायची असेल विकत आणि राहायचं असेल तुम्हाला आपल्या फॅमिलीसोबत, रिटायरमेंट लाईफनंतर तुम्ही आपलं लाईफ स्पेंड करायची असेल प्युअर 100% शुद्ध ऑक्सिजनमध्ये, तर नक्कीच आपलं आयुष्य थोडंफार वाढवायचं असेल, आजारपणापासून थोडीशी मुक्ती या ठिकाणी मिळू शकते. कारण ऑक्सिजन चांगला आहे या ठिकाणी, प्रदूषित हवा नाही आहे, आजूबाजूला केमिकल कारखाने नाही आहेत. तर मंडळी, असा निसर्गामध्ये आणि शुद्ध ऑक्सिजनमध्ये ही जागा आहे. नक्कीच मंडळी, अशा प्रकारच्या शेतजमिनी तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, तसेच या जागेला व्हिजिट द्या. तर मंडळी, ही जागा शेतीची आहे, शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. शेतीचा सातबारा नसेल तर शेतीचा दाखला तुम्हाला या ठिकाणी 20 दिवसामध्ये आम्ही बनवून देत असतो. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच अशाच शेतजमिनीचे प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी धन्यवाद करतो. या ठिकाणी हा व्हिडिओ बघा, तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, पुन्हा व्हिडिओ अशाच नवनवीन जागेसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.